मधू दंडवते एक झुंजार समाजवादी नेता. 1977च्या सुमारास केंद्रात मोरारजी देसाई यांच्या सरकारमध्ये रेल्वे मंत्री म्हणून दंडवते यांनी आपला कार्यकाळ गाजवला. त्यानंतर व्ही. पी. सिंग यांच्या मंत्रिमंडळात ते अर्थमंत्री होते. जवळजवळ 20 वर्षे राजापूर मतदारसंघातून मधू दंडवते सातत्याने लोकसभेवर निवडून आले. संसदेत आपला ठसा उमटवणाऱ्या काही महत्त्वाच्या मराठी नेत्यांमध्ये मधू दंडवते यांचे नाव आवर्जून घेता येईल. मधू रामचंद्र दंडवते यांचा जन्म अहमदनगर येथे 21 एप्रिल 1924 रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण अहमदनगर येथे म्युनिसिपल शाळेमध्ये झाले. त्यांचे मॅट्रिकपर्यंतचे माध्यमिक शिक्षण अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या शाळेमध्ये झाले. त्यांचे वडील रामचंद्र दंडवते हे स्वतः सिव्हिल इंजिनियर होते. मधू यांची शिक्षणातील आवड पाहून वडिलांनी त्यांना पुढील शिक्षणासाठी मुंबईला पाठवले. त्यांनी मुंबईच्या रामनारायण रुईया कॉलेजात शास्त्र शाखेत प्रवेश घेतला. 2 वर्षे रुईया कॉलेजमध्ये पूर्ण केल्यानंतर त्यांनी मुंबईमध्येच रॉयल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या संस्थेमध्ये प्रवेश घेतला. तेथेच त्यांनी आपली भौतिकशास्त्रातील उच्च पदवी संपादन केली. पुढे दंडवते यांनी 1946 ते 1971 दरम्यान 25 वर्षे मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेज आणि मुंबई विद्यापीठात प्राचार्य म्हणून काम केले. या दरम्यान 22 ऑक्टोबर 1953 मध्ये त्यांचा विवाह प्रमिला दंडवते यांच्याशी झाला. प्रमिलाताई यांनी मधू दंडवते यांना त्यांच्या वैयक्तिक जीवनातच नव्हे तर राजकीय जीवनात देखील अखेरपर्यंत साथ दिली. दंडवते यांनी तरुण वयातच राजकीय क्षेत्रात रस घेतला. ना. ग. गोरे, एस. एम. जोशी, साने गुरुजी यांच्यासारख्या राजकीय नेत्यांचा प्रभाव दंडवते यांच्यावर झाला. सिद्धार्थ कॉलेजची स्थापना बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. दंडवते सिद्धार्थ कॉलेजमध्ये शिकवत असल्याने ते आंबेडकरांच्या संपर्कात आले. त्यातून आंबेडकरांच्या कार्यशैलीचा प्रभाव त्यांच्यावर झाला. 1942 मध्ये वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी गांधीजींच्या चले जाओ चळवळीत भाग घेतला. त्याच सुमारास अच्युत पटवर्धन, साने गुरुजी यांच्या भूमिगत पत्रकांचे वितरण, ब्रिटिशांची दळणवळण प्रणाली विस्कळीत करणे यासारख्या क्रांतिकारी कृतींमध्ये देखील दंडवते यांनी भाग घेतला. रॉयल इंडियन नेव्ही यातील सैनिकांनी केलेल्या बंडाच्या समर्थनात मुंबईमध्ये मोर्चा निघाला. त्यात दंडवते यांनी भाग घेतला. त्यात झालेल्या गोळीबारात ते थोडक्यात बचावले. 1942 मध्ये दंडवते यांचा संपर्क जयप्रकाश नारायण यांच्याशी झाला. जयप्रकाश नारायण यांच्या विचारांनी दंडवते भारावून गेले. जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, अच्युतराव पटवर्धन, अरुणा असफ अली यांच्या समाजवादी विचारांनी दंडवते यांचे तरुण मन प्रभावित झाले. ते काँग्रेस सोशालिस्ट पार्टीचे सभासद झाले. 1946 मध्ये ते काँग्रेस सोशालिस्ट पार्टीच्या बॉम्बे विभागाचे सेक्रेटरी झाले. 1948 पर्यंत काँग्रेस सोशालिस्ट पार्टी राष्ट्रीय काँग्रेसचा एक भाग होती.
परंतु 1948 मध्ये सोशालिस्ट विचारांच्या नेत्यांनी काँग्रेसमधून बाहेर होऊन स्वतंत्र सोशालिस्ट पार्टीची स्थापना केली. पुढील काळात समविचारी पक्षांचे विलिनीकरण इत्यादी कारणांनी सोशालिस्ट पार्टीचे नाव अनेकदा बदलले. परंतु दंडवते पक्षाशी अखेरपर्यंत एकनिष्ठ राहिले. 1955 साली झालेल्या गोवा मुक्ती संग्रामात दंडवते यांनी भाग घेतला. मुंबईहून निघालेल्या 1200 सत्याग्रहींचे नेतृत्व मधू दंडवते यांनी केले. ऑगस्ट 19 रोजी बांद्याजवळील नेतर्डा या गोव्याच्या सीमेवर तुकडीने निदर्शनास सुरुवात केली. त्यापैकी 93 सत्याग्रही निवडण्यात आले. त्यांनी हातात तिरंगा झेंडा घेऊन गोवा प्रदेशात प्रवेश केला. दंडवते यांनी या तुकडीचे नेतृत्व केले. सीमेच्या आत 7 ते 8 किलोमीटर चालल्यावर गोवा पोलिसांनी तुकडीला अडवले. दंडवते यांनी पोलिसांना न जुमानता पदयात्रा चालू ठेवली. अखेर पोलिसांनी तुकडीवर लाठी हल्ला केला. दंडवते जखमी झाले आणि मूर्च्छित होऊन पडले. तुकडीतल्या काही सहकाऱ्यांनी त्यांना उचलून बेळगाव मिलिटरी इस्पितळात आणले. त्यानंतर अनेक दिवस मुंबई येथे त्यांच्यावर उपचार केले गेले. 1956 ते 57 साली झालेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत दंडवते यांनी भाग घेतला. मुंबईसहित मराठी भाषिक संयुक्त महाराष्ट्राची मागणी महाराष्ट्रातील जनतेने केली. लढ्याची सुरुवात 21 नोव्हेंबर 1956 रोजी मुंबईतील फ्लोरा फाउंटन येथे सत्याग्रहींवर झालेल्या गोळीबारापासून झाली. त्यात 105 सत्याग्रही नाहक हुतात्मा झाले. एस. एम. जोशी यांच्या नेतृत्वाखाली दंडवते चळवळीत उतरले. दंडवते यांना मुंबई प्रभागाचे सेक्रेटरी निवडण्यात आले. त्यात त्यांना अटक झाली. पुढे 1957 साली झालेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्र समितीला भरघोस यश आले. केंद्राने अखेर संयुक्त महाराष्ट्र समितीची मागणी मान्य केली. 1960 ते 70 या दशकात मुंबईमध्ये झालेल्या भूखंड मुक्ती चळवळीत दंडवते यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. शहरातील बड्या कारखानदारांनी बळकावलेले भूखंड कामगार आणि सामान्य जनतेसाठी उपलब्ध करून देण्यासाठी समाजवादी पार्टीने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले. त्यात 1969 मध्ये दंडवते यांना अटकही झाली. मिल मजदूर सभा तसेच रेल्वे, गोदी, बेस्ट इत्यादी कामगार युनियनमध्ये समाजवादी पार्टीने आणि पर्यायी दंडवते यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. त्याचबरोबर समाजवादी पार्टीने मुंबईमध्ये सहकारी संस्थांच्या स्थापनेत महत्त्वाचा वाटा उचलला. अपना बाजार सारख्या ग्राहक संस्था तसेच गृहनिर्माण, विणकाम, वित्तसंस्था इत्यादी क्षेत्रात सहकारी तत्वावर संस्थांच्या स्थापनेत समाजवादी पार्टीने महत्त्वाची भूमिका बजावली.
1970 साली दंडवते निवडणुकीच्या राजकारणात उतरले. 1970 साली बॉम्बे पदवीधर मतदारसंघातून दंडवते विधानपरिषदेवर निवडून आले. परंतु एक वर्षातच 1971 मध्ये लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या. दंडवते यांनी विधानपरिषदेचा राजीनामा देऊन केंद्रीय राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला. समाजवादी पार्टीचे नाथ पै राजापूर मतदारसंघातून लोकसभेवर निवडून येत असत. राजापूर हा समाजवादी पक्षाचा बालेकिल्ला समजला जाई. नाथ पै यांचे 1971 मध्ये निधन झाले. 1971 मध्ये इंदिरा गांधी यांच्या काँग्रेस पक्षाची लाट होती. राजापूरची जागा राखण्यासाठी पार्टीने दंडवते यांना राजापूरमधून निवडणूक लढण्याचा आग्रह धरला. दंडवते 1971च्या पाचव्या लोकसभेच्या निवडणुकीत राजापूरमधून भरघोस मतांनी विजयी झाले. महाराष्ट्रातील 48 जागांपैकी 47 जागा काँग्रेसने जिंकल्या, तर मधू दंडवते विरोधी पक्षाचे एकमेव उमेदवार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1990 सालापर्यंत 20 वर्षे सलग 5 लोकसभा निवडणुका मधू दंडवते यांनी राजापूर मतदारसंघातून जिंकल्या. 1971 ते 1977 हा पाचव्या लोकसभेचा काळ दंडवते यांच्यासाठी संसदेच्या कारकिर्दीची सुरुवात होती. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने 360 जागा मिळवून प्रचंड बहुमताने सरकार स्थापन केले होते. परंतु आपली अभ्यासू वृत्ती, वक्तृत्व कौशल्य आणि सामाजिक जाण या गुणांनी दंडवते यांनी लवकरच एक लक्षणीय विरोधी नेता म्हणून नाव कमावले. त्यांनी सरकारच्या योग्य धोरणांवर वेळोवेळी अभ्यासपूर्वक आक्षेप घेतले. संस्थानिक आणि राजे रजवाडे यांचे मानधन रद्द करणे, देशातील बँकांचे राष्ट्रीयीकरण यासारखे समाजवादी निर्णय इंदिरा गांधी यांनी घेतले. परंतु दंडवते यांच्या मते हे निर्णय शेतकरी आणि कामगार यांच्या हिताकडे लक्ष देऊन घेतलेले नसून ते एक मतांचे राजकारण होते. 1974 मध्ये जयप्रकाश नारायण यांनी राजकारणात पुनर्प्रवेश केला. त्यांना जनतेचा भरभरून पाठिंबा मिळाला. त्यातच अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधी यांची निवडणूक अवैध ठरवली. या सर्वांचा परिणाम होऊन इंदिरा गांधी यांनी आणीबाणी जाहीर केली. अनेक विरोधी नेत्यांना अटक करण्यात आली. दंडवते यांना 25 जून 1975 रोजी अटक करण्यात आली. पुढील 18 महिने दंडवते बंगलोर कारागृहात बंदिस्त होते. 1977 साली 21 महिन्यानंतर इंदिरा गांधी यांनी आणीबाणी उठवली. इतर विरोधी नेत्यांसोबत दंडवते यांची देखील सुटका करण्यात आली. 1 मे 1977 रोजी जयप्रकाश नारायण यांच्या प्रेरणेने जनता पक्षाची स्थापना झाली. इतर अनेक पक्षांसोबत समाजवादी पार्टी जनता पक्षात विलीन झाली. पार्टी निर्णयास अनुसरून दंडवते देखील जनता पक्षाचे सदस्य झाले. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचा विजय झाला. दंडवते राजापूर मतदारसंघातून निवडून आले. जनता पक्षाने मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केले. दंडवते यांना कॅबिनेट मंत्र्यांचा दर्जा देऊन त्यांच्याकडे रेल्वे खाते सुपूर्द करण्यात आले.
दंडवते यांची रेल्वे मंत्री या नात्याने कारकीर्द खूप गाजली. त्यांच्या सक्षम प्रशासनाचा देशभर बोलबाला झाला. दुर्दैवाने मोरारजी देसाई यांचे सरकार केवळ 28 महिने टिकले. रेल्वे मंत्री या नात्याने दंडवते यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यात मागील सरकारने काढून टाकलेले 50,000 रेल्वे कर्मचारी आणि कामगार परत नोकरीत घेण्याचा त्यांचा धाडसी निर्णय होता. परंतु दंडवते यांनी कामगारांना विश्वासात घेऊन कार्यक्षमता वाढवली आणि पहिल्याच वर्षी रेल्वे नफ्यात आणली. इतकेच नाही, तर कामगारांना विशेष बोनस दिला. त्याचबरोबर डबल इंजिन गाड्या, गाड्यांच्या सुरक्षिततेत सुधार, वर्गरहित गाड्या, सर्व डब्यात कुशन कव्हरची बाके अशा अनेक सुधारणा दंडवते यांनी अंमलात आणल्या आणि सर्वात सक्षम खाते हा बहुमान मिळवला. 1980 मधील सातव्या लोकसभेत काँग्रेसचा विजय होऊन इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या. 1985च्या आठव्या लोकसभा निवडणुकांनंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले. दंडवते दोनही वेळेस राजापूर मतदारसंघातून निवडून आले. राजीव गांधी यांच्या कार्यकाळात झालेल्या बोफोर्स प्रकरणात दंडवते यांनी विरोधी पक्षातर्फे महत्त्वाची भूमिका बजावली. डिसेंबर 1989 मध्ये व्ही. पी. सिंग यांचे सरकार निवडून आले आणि दंडवते यांना पुन्हा कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले. दंडवते यांना यावेळेस अर्थ खाते देण्यात आले. परंतु व्ही. पी. सिंग यांचे सरकार जेमतेम एक वर्षात कोसळले. दंडवते यांनी अर्थमंत्री या नात्याने काही महत्त्वाचे निर्णय घेतले. कार्यभाग सांभाळताच दंडवते यांनी सोन्याचा साठा करण्यावर असलेली बंदी उठवली. यामुळे सोन्याचा काळा बाजार आणि तस्करी पूर्णतः थांबली. बंदी उठवल्याने परकीय चलनाच्या मागणीत वाढ होईल ही भीती देखील फोल ठरली. दंडवते यांच्या काळात हर्षद मेहता घोटाळा उघडकीस आला. आर्थिक व्यवहारातील पळवाटांचा फायदा घेऊन हा घोटाळा निर्माण केला होता. दंडवते यांनी योग्य उपाय योजून या पळवाटा बंद केल्या. पुढे जाऊन 1996 मध्ये दंडवते यांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून देखील महत्त्वाची कामगिरी बजावली. दंडवते यांचा जागतिकीकरण आणि मुक्त अर्थव्यवस्थेला विरोध होता. यात स्थानिक रोजगार नष्ट होईल आणि भारतासारख्या गरीब देशाला ही व्यवस्था हानिकारक आहे, हे त्यांचे मत होते. आज हे विचार सर्वांना पटणार नाहीत. परंतु 20व्या शतकात भारताच्या विकसनशील परिस्थितीत हे धोरण निश्चितच विचार करण्यासारखे होते. दंडवते यांचे समाजवादी विचार मान्य असो अथवा नसो, त्यांची भारताच्या विकासाबाबतची आस्था आणि देशप्रेम निर्विवाद होते. भारताच्या उभारणीत दंडवते यांचे योगदान अनन्यसाधारण होते, यात वाद नाही. मधू दंडवते यांचा वयाच्या 81व्या वर्षी 12 नोव्हेंबर 2005 रोजी मृत्यू झाला.